हे पण आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. ते उज्जैनला गेलो होतो पहा आम्ही, काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. उज्जैन म्हणजे प्रचंड मंदिरांचं शहर आहे. इतके मंदिर आहे त्या गावामध्ये की खूप मंदिरं, मंदिरच मंदिरं. एका ठिकाणी मी बघितलं की त्या ठिकाणी काय करत होती एक महिला बसलेली अशी मंदिराच्या बाहेर, आणि ती अशा आपण कांद्याच्या पेन हे कसं बांधतो जुड्या, का पातीची का का काय म्हणतो आपण कांद्याची पात, त्याच्या जुड्या, तशा तिने गवताच्या जुड्या बांधल्या. आणि एक गाय होती मंदिराच्या बाहेर, ती बाई बसलेली आणि ती दहा रुपयाला एक जुडी विकत होती, ती गवताची जुडी, आपल्या हराळी टाईप गवत होतं एवढं एवढं. आणि ती म्हणत होती की गोमाता को खिलाइये पुण्य कमाइये, गोमाता को खिलाइये पुण्य कमाइये. आणि लोक घ्यायले ना दहा दहा रुपयाला जुडी, दहा रुपयाला घ्यायले, त्या गाईला खाऊ घालायले, दहा रुपयाला घ्यायलेत. मी तिथं उभं राहिले थोडा वेळ, मी म्हणलं हा काय प्रकार आहे. थोड्या वेळाने माझ्या लक्षात आलं की ते गवतही त्या बाईचं आहे आणि ती गाय त्या बाईची. पण आपण इतके येडे, आपल्याला वाटलं दहा रुपयाला पुण्य मिळाले. हा, तिनं बसल्या जागी दोन हजार रुपये कमवले, तिनं बसल्या बसल्या दोन हजार रुपये कमवले ना. आपण आपल्याला वाटलं दहा रुपयात पुण्य भेटायले, लगेच दहा दहा रुपये देऊन ते पेंडे विकत घ्यायचे. ती बाई किती हुशार. पण हे लोक धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर कसा पैसा कमवतात. सांगायचं तात्पर्य हे आहे की अशा कुठल्याच भाकडकथेला, अशा कुठल्याच याला आपण बळी नाही पडलं पाहिजे. तिरुपतीची गोष्ट तीच आहे पहा. काही लोकांना विचारा तुम्ही, तिरुपतीला गेले की केस काढून येतात लोक, आणि का बरं केलं तर मग आम्ही तिरुपतीला गेलो होतो म्हणतात, आम्ही टक्कल करून आलो तिरुपतीला. का करावं लागतं विचारा तुम्ही, ते म्हणते देवाला अर्पण करावं लागते केस. अहो आपल्या ताटात केस निघाला तर आपल्याला जेवण करावं वाटत नाही. असा कोणता देव आहे की तुम्हाला केस अर्पण करायचे? काय कमाल आहे. बरं आता तुम्ही पहा, फक्त पुरुषच नाही महिला सुद्धा तिथं केस काढतात. तर आपल्याकडं पाचशे रुपये छटाक केस आहे, आपल्याला माहिती दारावर लोक येतात, पाचशे रुपये छटाक. मग तुम्ही सांगा त्या तिरुपतीमध्ये भोतचे भोत भरले जातात केसांचे, तिथं एकही केस वाया जाऊ दिला जात नाही. तुम्ही जे केस काढून येता तर त्या केसाचे भोत भरले जातात आणि त्याचे ट्रकचे ट्रक लोड होतात. मग तुम्ही सांगा, जर पाचशे रुपये छटाक असेल तर त्याचा किलोचा भाव काय होईल आणि त्याचा क्विंटलचा भाव काय असेल, आणि तिथं कोटी रुपयांची उलाढाल आली. आणि आपल्याला काय सांगतात ते देवाला अर्पण केले केस. म्हणजे हे होतं. म्हणून मग या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात की तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, की तीर्थाला जाऊन देव शोधायची गरज नाही तुम्हाला, देव तुमच्या घरीच आहे. सज्जन लोकांमध्ये तुम्ही देव शोधा किंवा मग तुमच्या आई वडिलांची सेवा करा, त्यामध्येच देव आहे. आणि असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतात ज्या ठिकाणी देवाधर्माच्या नावावर आपली लूट होते. पण आपण आज या ठिकाणी हा तेराव्याचा कार्यक्रम करीत आहोत, तर आज आपण आपल्या आईच्या स्मरणार्थ या सगळ्या गोष्टी जर तुम्ही ठरवलं तर मी कुठल्याही बुवा बाबाकडे जाणार नाही किंवा कुठल्याही अंधश्रद्धा.